shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येला फारच महत्त्व आहे. येत्या पाच जुलैला आहे जेष्ठ अमावस्या, याला दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथीही येते, पण प्रत्येक अमावास्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या खूपच महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की हा दिवस पूजेसाठी खूप खास आहे. त्याचबरोबर गंगा स्नान आणि पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. या अमावास्येनंतर आषाढ महिन्याला सुरुवात होते. ज्येष्ठ अमावास्येला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी दान आणि स्नान करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. याशिवाय ज्येष्ठ अमावास्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. तसेच या दिवशी गाय, कावळा आणि कुत्र्याला अन्न खाऊ घालावं. असं केल्याने आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. अमावास्येला आकाशात चंद्र दिसत नाही. चंद्र हा मनाचा स्वामी मानला जातो आणि म्हणूनच अमावस्या आली की काही लोक घाबरतात की अमावास्येचा दिवस वाईट आहे, पण असं नाही. अमावास्याचा दिवस अतिशय शुभ आहे आणि ह्या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळवण्यामध्ये मदतही मिळत असते. पण आपल्याला ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी घरात चुकूनही एक भाजी खायची आहे. जर कळत नकळत आपल्याकडनं ह्या भाजीचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाईल, ज्यामुळे आपल्याला आयुष्यभर दोष, भोग, संकटही भोगावी लागतील. आपल्या आयुष्यामध्ये दारिद्र्य हे येईल. अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे जी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे की ती कोणती भाजी आहे जी चुकूनही आपल्याला खायची नाही आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अमावास्येच्या दिवशी आकाशात चंद्र दिसत नाही. चंद्र हा मनाचा स्वामी मानला जातो, म्हणूनच अमावास्येला काही लोकांचे मन हे चंचल होते. अमावास्येचा त्यांच्यावर खोलवर परिणाम होतो आणि कधीकधी नकारात्मक ऊर्जेचाही अशा लोकांवर प्रभाव वाढतो. बऱ्याच लोकांना अमावस्या आली की भीती वाटते, त्यांना असं वाटतं की अमावस्या हा दिवस वाईट आहे, पण अमावास्येचा दिवस हा अतिशय शुभ दिवस आहे. जर ह्या तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत, नकारात्मकता आहेत, वाईट शक्तींचा प्रभाव असेल, इडापिडा असेल, करणीबाधा असेल, दारिद्र्य हे दूर करण्याकरता खूपच प्रभावी ठरले जातात.
त्याचबरोबर घरात चुकूनही आपल्याला ही एक भाजी बनवायची नाही आहे किंवा कळत नकळत तिचं सेवनसुद्धा नाही करायचं आहे. जर आपण ह्या भाज्यांचं सेवन केलं तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना आपल्याला सामोरं हे जाऊ श लागू शकतं. त्यामध्ये सर्वात पहिली भाजी जी आपल्याला ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी सेवन करायची नाही ते म्हणजे कोबीची भाजी. कोबीची भाजी आपल्या घरी आणायची पण नाही आहे आणि तिचं आपल्याला सेवनसुद्धा करायचं नाही आहे. दुसरी अतिशय महत्त्वाची भाजी जी आपल्याला चुकूनही अमावास्येच्या दिवशी खायची नाही आहे किंवा कापायची पण नाही आहे ती म्हणजे भोपळा. भोपळा अमावास्येच्या दिवशी खाल्लासुद्धा जात नाही किंवा तो कापलासुद्धा जात नाही. त्याचबरोबर दुधी भोपळ्याची भाजीसुद्धा आपल्याला आपल्या घरी बनवायची नाही आहे. तसेच या दिवशी आपल्याला वांग्याच्या भाजीचे सुद्धा सेवन करायचं नाही आहे किंवा आपल्या घरामध्ये ही वांग्याची भाजी आणायची सुद्धा नाही आहे. अमावस्या तिथीला आपण आपल्या पूर्वजांकरता भाताचा नैवेद्य हा ठेवत असतो, खीर बनवून ठेवत असतो. म्हणूनच कोणत्याही अमावास्येला आपल्याला भाताचं सेवन हे करायचं नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमावस्या तिथीला कोणत्याही पांढऱ्या वस्तूचं आपल्याला सेवन करायचं नाही आहे. जसं की दूध, दही, ताक, पांढरी मिठाई. जर तुमच्या नात्यामध्ये असू दे किंवा शेजारी पाजारी कोणी कितीही आग्रह केला तरी आपल्याला त्यांच्याकडनं ह्या पांढऱ्या वस्तूचं चुकूनही घ्यायच्या पण नाही आहेत किंवा त्यांच्याकडनं त्या वस्तू दिल्यानंतर खायच्यासुद्धा नाही आहेत. कारण ह्या पांढऱ्या वस्तूंमध्ये तंत्रक्रिया ही फारच लवकर केली जाते. जसं की बऱ्याचदा काय होतं, आपल्यावर जळणारी लोकं असतात आणि त्यांना आपलं चांगलं झालेलं पाहवत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये अमावस्या तिथीला पांढऱ्या वस्तूंमधनं आपल्यावर कोणी वाईट शक्तीचा प्रभाव किंवा वाईट शक्तीच्या क्रिया ज्या आहेत त्या आपल्यावर केल्या जाऊ शकतात. म्हणूनच आपल्याला कोणाकडनंही पांढऱ्या वस्तू घ्यायच्या पण नाही आहेत किंवा खायच्यासुद्धा नाही आहेत. त्याचबरोबर अमावास्येच्या दिवशी आपल्याला रात्री दह्याचं सेवन करायचं नाही आहे. त्याचबरोबर जर आपले शेजारचे कोणी तुमच्याकडे दही मागायला आलं तर अमावास्येच्या दिवशी आपल्याला दही हे कोणाला द्यायचंसुद्धा नाही आहे. तसेच अमावस्या तिथीला आपल्याला कोणत्याही प्रकारचं तामसिक पदार्थाचं सेवन करायचं नाही आहे. मांस, मच्छी, मदिरा, अंडी याचं आपल्याला सेवन हे करायचं नाही आहे. यामुळे पितृदोष निर्माण होण्याची शक्यता असते. पितृ आपल्या रुष्ट होतात आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं. त्याचबरोबर अमावास्येच्या दिवशी केस किंवा नख कापू नका. असं केल्याने पितृदोष निर्माण होऊ शकतो. अमावस्या तिथीला आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. अमावस्या तिथी ही पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी कौटुंबिक वादात पडू नका, कारण असं म्हणतात की कुटुंबात वाद निर्माण झाला तर आपले पूर्वज दुखी होतात.
तर ह्या काही चुका आहेत आणि ह्या काही भाज्या आहेत ज्या आपल्याला कळत नकळतसुद्धा अमावास्या तिथीला सेवन करायच्या नाही. जर आपल्याकडनं कळत नकळत ह्या भाज्यांचं सेवन केलं गेलं तर माता लक्ष्मी आपल्या रुष्ट होऊन आपलं घर सोडून निघून जाईल, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं. म्हणूनच कोणाकडनंही अशा प्रकारच्या चुका झाल्या नाही पाहिजेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.